की the left side is not right, तुमच्या डाव्या बाजूला जर बरोबर नसेल तर there is nothing left on the right.
बरोबर.
म्हणजे अतुल चोरडिया मॅरियटची चेन बांधू शकतात, सतीश मगर बांधू शकतो का नाही बांधू शकत? ते रिअलायझेशन होणं खूप महत्त्वाचं आहे. Highest input cost and lowest output कॉस्टवर calculate करा.
ओ ओके.
म्हणजे तुमची विक्रीची किंमत सगळ्यात कमी आणि खर्च सगळ्यात जास्ती कॅल्क्युलेट करा.
यस. पण जेव्हा तुम्ही आता हे सगळं मोठं करता तेव्हा पुण्याच्या आजूबाजूला मी सगळं पाहिलेलं असतं, काही बिल्डर अडचणीत आलेले आहेत, काही तुरुंगात जावं लागतं, ते काय नक्की कुठे मिसमॅच झालेलं असतं?
म्हणजे काय फायनान्शियल मॅनेजमेंट, हां,
हा, त्याचे जरा म्हणजे नवीन उद्योजकांना ते जरा थोडंसं.
कसं आहे माहिती का, खूप पूर्वी मला एका मोठ्या व्यक्तीने सल्ला दिला की म्हणजे बॅलन्स शीटला दोन भाग असतात, एक डावी बाजू असते, एक उजवी बाजू असते.
बरं. राईट.
तर ते मला एक सिम्पल म्हणले की फक्त एवढं समज की the left side is not right, तुमच्या डाव्या बाजूला जर बरोबर नसेल तर there is nothing left on the right, म्हणजे तुमच्या ॲसेटला काही नसणार आहे.
बरोबर. राईट, ओके. काय बरोबर.
हे चार वाक्य त्यांनी सांगितल्यावरती ते कायम डोक्यात डोकले.
ओके.
आणि शेवटी कसं माहिती का की प्रत्येकाला सगळं कृषी वाटतं, पण प्रत्येक सगळं नाही आहे.
ओके.
म्हणजे अतुल चोरडिया मॅरियटची चेन बांधू शकतात, सतीश मगर बांधू शकतो का नाही बांधू शकत? ते रिअलायझेशन होणं खूप महत्त्वाचं आहे.
ओके.
म्हणजे मगरपट्ट्याकडे 2000 एकर जमीन आहे, पण ती कोणाची आहे? ती शेतकऱ्यांची आहे. ती विकत घेतली का नाही? पण नाही, त्यांच्याकडे 2000 म्हणून 500 एकर जमीन विकत घ्यावी, ते इकॉनॉमिक्स बसत नाही.
बसत नाही. ओके.
त्यामुळं कुठे कुठे हे ठोकताळे ज्यावेळेस बदलतात. आणि एक मला HDFCने शिकवले पहिल्यापासून की highest input cost and lowest output कॉस्टवर calculate करा.
ओ ओके.
म्हणजे तुमची विक्रीची किंमत सगळ्यात कमी आणि खर्च सगळ्यात जास्ती कॅल्क्युलेट करा.
यस.
मी जर प्रत्येक वेळेस स्पेक्युलेशनवर कॅल्क्युलेशन केलं आणि फॉरवर्ड ट्रेडिंग केलं तर ते चालत नाही.
ओके. चालत नाही. ओके, त्यामुळे ते अडचणी येऊ शकतात.
कोविडचे 2 वर्ष केवढे होते?
त्या कोविडच्या काळामध्ये त्या अर्थानं तुम्हालाही आर्थिक म्हणजे बाकीच्या काही अडचणी जाणवल्या?
नाही, आम्ही काम चालू ठेवलं.
बरं.
त्यावेळेस जवळजवळ 3 स्कीम्स आम्ही कंप्लीट केल्या.
ओके, अच्छा.
ITमध्ये लोक कामाला येत नव्हते, पण त्यांनी आमचं भाडं बंद नाही केलं, कारण त्यांचे सगळे सर्व्हर्स आमच्याकडे होते.
हां. बरं.
त्याच्यामुळं यंत्रणा चालली.
ओके, अच्छा.
आम्ही कोणाला ले ऑफ केलं नाही, बिनपगारी कोणाला ठेवलं नाही. परत आम्ही मॅनेजमेंट करतो, म्हणजे आम्ही टाउनशिप मॅनेजमेंट करतो, त्यामुळे आम्हाला ती स्पेशल कॅटेगरी खाली पासेस मिळत होती येण्याकरता.
ओके. ओके.
त्याच्यामुळे लोक यायचे. आम्ही त्यांना आश्वासन दिलं की कोणालाही त्रास घाबरू नका, त्रास झाला तर आपला दवाखाना आहे, हॉस्पिटल आहे,
ओके. अच्छा, त्यामध्ये तुमचं कंटिन्यू ते सुरू राहिलं सगळं त्याच्यामध्ये.
चालू होतं सगळं.
दादा, जेव्हा तुम्ही कंपनी सुरू केली, पुण्यात सुरू केली, शेतकऱ्यांची कंपनी आणि पुणेरी ग्राहक, तर त्याच्यामध्ये काही किस्से सापडले का? पुणे ग्राहकांनी तुमच्यावर कसा विश्वास ठेवला?
सुरुवातीच्या काळामध्ये एक तर 440 एकर, 434 एकराची स्कीम पुण्यात होऊ शकते ह्या लोकांवरती लोकांचा अजिबात विश्वास बसला नाही.
हां. हां. बरं.
पुणेरी ग्राहक हडपसर पुण्यासाठी लांबच आहे, ते परगावच होतं ते.
ओके.
पण आम्ही कॉन्सन्ट्रेशन कुठं केलं की डिफेन्स एक मोठं मार्केट आहे पुण्यात.
बरं.
डिफेन्सची खूप लोकं ही पुण्यात रिटायर होतात. मग आम्ही मार्केटिंग काय केलं की बाबा सदर्न कमांडजवळ, इथनं पुढे गेला की तुम्ही त्यांचं हॉस्पिटलजवळ, एअरपोर्टजवळ, ह्या हिशोबाने मार्केटिंग करून सुरुवातीला ती लोकं आणायला, म्हणजे त्यांना आकर्षित करायला सुरुवात केली.
ओके.
2000 साली ते केलं.
हो.
2001 साली मी पहिली ITची बिल्डिंग बांधायला सुरुवात केली.
ओके.
2003 साली पहिली बिल्डिंग आम्ही ताबा दिला आणि त्यावेळेस काय नशिबाने आमचं काय झालं की right product at the right place.
Okay.
म्हणजे त्यावेळेस IT नवीनच होती. IT park पुण्यात हिंजवडी सोडून दुसरं कोणी करत नव्हतं. सगळ्यात पहिल्यांदा आम्हीच ते रिस्क घेतलेली. आणि मग एकदा ITचे लोक यायला लागल्यावरती मग काय IT मगरपट्टा हे पुणेरी नाही, मगरपट्टा पूर्ण कॉस्मॉपॉलिटन आहे.
गरज नाही तशी पडली. ओके.
हां, पुणेरी नांदेड सिटी.
अच्छा.
म्हणून मगरपट्ट्यातली तुम्ही नावं पाहिली असं इंग्लिश नाव आहेत.
अच्छा.
नांदेड सिटीमध्ये नाव पाहिलं आसावरी, मधुवंती, शुभकल्याण अशी नाव आहेत.